नमस्कार, मी डॉक्टर निकेत प्रशांत शेठ आहे. मी प्रॅक्टिस करतो वाशीमध्ये, सेक्टर 16मध्ये. तर आज आपण एक रेटिना डिटॅचमेंट नावाच्या गोष्टीवर बद्दलची माहिती तुम्हाला सांगत आहे. रेटिना डिटॅचमेंट म्हणजे डोळ्यांचा मागचा जो पडदा असतो तो त्याच्या जागेवरनं सरकतो. म्हणजेच रेटिना जो असतो आपला मागचा पडदा तो डिटॅच झाला, म्हणजे जिथे तो अटॅच्ड होता तिकडनं निसटून आलेला आहे. तर हा निसटून केव्हा येऊ शकतो? तर जेव्हा काही ट्रॉमा झाला, म्हणजे मार लागला डोळ्याला, तर तो निसटून येऊ शकतो. कधी कधी म्हणजे कधी कधी हेरिडेटरीमध्ये पण असतं असं. कधी आपले जे डोळ्याच्या मध्ये इथे जेव्हा जी जेली असते त्या जेलीनी ताण दिला पडद्यावरती तरी तो निसटू शकतो. मायनस नंबरवाले जे लोक असतात त्यांचा डोळा मुळात लांब असतो, त्याच्यामुळं हा जो पडदा आहे आपला हा ताणलेला असतो. जसं की एखाद्या बेडवरती आपण चादर टाकतो, ती चादर आपण खोचतो एका बाजूला, तसाच हा पडदा इथे खोचलेला आहे असं समजा. ह्याला आपण डोळ्याच्या कोपरा म्हणतो किंवा ओरा सेरेटाच्या जवळ खोचून ठेवलेला आहे डोळा, याचा हा मागचा पडदा. तर ती चादर ज्या बेडवरती आपण टाकले आणि तो बेडच समजा मोठा झाला तर ती चादर ताणली जाते. तसाच हा एक ताण ह्या पडद्यावरती येतो आणि मग तो ताण आला की ते एक ट्रॅक्शन आलं की तो पडदा निसटून येऊ शकतो. तर मायनस नंबरवाल्यांना ह्याची रिस्क जास्त असते. आणि कधी आतमध्ये समजा रक्तस्राव झालेला आहे, विट्रसमध्ये आपल्या जेलीमध्ये रक्तस्राव झालेला आहे आणि त्याच्यामुळं किंवा वयामानानुसारमुळं ताण पडतोय रेटिनावरती आणि तो पुल करतोय रेटिनाला, तेव्हा आपण मागचा पडदा निसटू शकतो. आता आपण काय काळजी घ्यायला पाहिजे की बाबा आपला मागचा पडदा निसटलाय का? तर सगळ्यात पहिलं तर लहानपणापासून ज्यांना ज्यांना मायनस नंबर आहे त्यांनी आपला डोळ्याच्या पेरिफेरल रेटिना स्पेशलिस्टकडनं एकदा चेक करून घ्यायला पाहिजे. वर्षातनं एकदा तरी करा, सारखा नाही करता येत आहे, वर्षातनं एकदा तरी चेक केला पाहिजे ज्यांना पण मायनस नंबर आहे त्यांनी. आणि ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना बीपीचा आजार आहे, ज्यांना घरात फॅमिली हिस्ट्री आहे रेटिना डिटॅचमेंटची, त्यांनी आपला रेटिना चेक केला पाहिजे. आणि ट्रॉमा वगैरे काय, मारामाऱ्या वगैरे काय लागला डोळ्याला किंवा काय झालं आहे असं, तर रेटिना चेक आपोआप होतोच डॉक्टरकडे गेल्यावर. आता रेटिना डिटॅच झालेला आहे तर आपल्याला हे जे रेटिनाचं रिअटॅचमेंटची सर्जरी आहे ती काही लोक टाळतात. म्हणजे जर एकदम कोपराच फक्त इन्व्हॉल्व असेल तर नाही, अजून नाही, भीती वाटते काही लोकांना. पण ह्या सर्जरीला जास्त प्रोलॉंग केलं नाही पाहिजे. हे जे ऑपरेशन आहे ते जेवढा कमी रेटिना डिटॅच्ड आहे आणि जेवढ्या लवकर आपण ते ऑपरेशन करू तेवढा जास्त त्याचा फायदा असतो. म्हणजे लवकर ऑपरेशन होतं, शॉर्ट प्रोसिजर नाही, हे लॉंगच आहे पण लवकर होतं ऑपरेशन आणि त्याचे जे रिझल्ट असतात ते बेटर येतात आपल्याला. तर त्याच्यात कधी कधी काय असतं की ऑपरेशन करताना आपण जर मोतीबिंदू असेल पुढे, इथे मोतीबिंदू असेल, हा डोळा आहे आपला आणि हा डोळ्याचा कट सेक्शन आहे, तर ही लेन्स आहे आपली. तर इथे जर मोतीबिंदू झाला असेल तर आपण मोतीबिंदू करून त्याच्यात लेन्स भरून सुद्धा क्लब करतात. तर मोतीबिंदू वगैरे नसेल, क्लिअर असेल किंवा ऑलरेडी ऑपरेशन झालं असेल मोतीबिंदूचं आणि इथे already pre existing intraocular lens असेल तर मग आपल्याला डायरेक्टली सर्जरी करता येते. आणि मग ह्या भागामध्ये जे काही जेली सबस्टन्स आहे तर ती जेली सबस्टन्स पहिलं आपण विट्रेक्टॉमी, म्हणजे तो त्या जेलीला विट्रस असं म्हणतात, ते विट्रेक्टॉमी करून काढतात आणि तेथे आपण एक्सपेन्साईल गॅस भरू शकतो किंवा आपण सिलिकॉन ऑइल भरू शकतो. आणि समजा जर इकडनं रेटिना निसटून आलेला आहे तर त्या गॅसने इथे आपण टॅम्पोनॅड देतो. एक रेटी टायर रेटी बँड म्हणून पण ऑपरेशन असतं, जे पूर्ण डोळ्याला असं जर पूर्ण रेटिना निघाला असेल तर ते वालं ऑपरेशन पण एक असतं. पण जर ऑइल भरलं आहे किंवा गॅस भरला आहे तर गॅस भरल्यावर मेन पोस्ट ऑपरेटिव्ह केअर खूप इम्पॉर्टंट असते. आपण काही पोझिशन्स देतो पेशंटना, जेणेकरून तो जो गॅसचा जो टॅम्पोनॅड आहे तो बरोबर जिथे रेटिना डिटॅच झालाय त्या एरियामध्ये छान जाऊन बसेल. म्हणून उपडं बसायला वगैरे सांगतात, आपल्या छातीवरती असं होऊन पेशंटला बसायला सांगतात. आणि म्हणजे जिथे जो गॅस आहे तो तिथे त्या रेटिनाला अटॅच करेल. हे एक बेसिक नॉलेज ऑपरेशनबद्दल आणि रेटिना डिटॅचमेंटबद्दल मी सगळ्यांना सांगू इच्छितो. Thank you very much.